तर पप्पांना बाकी डोसा बिसा काय ना, पप्पा फक्त इडली आणि सांबार
छान झालं.
आणि स्पंज डोसा.
माझ्यासारखं आहे ना.
<laughs> तर यात Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर सांबरची तयारी केलेली तयारी केलेली आहे. तर इथे भाज्यांमध्ये दुधी भोपळा, कांदा, लाल भोपळा, टोमॅटो, गाजर, बटाटा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर यामध्ये कोणत्या भाज्या राहिल्यात तुम्ही सांगा नक्की. तर दोन भाज्या यामध्ये मिस आहेत, तर त्या जाणून बुजूनच घातलेल्या नाही आहेत, कारण पप्पांना म्हणजे मेडिसिन्समुळे हीट वगैरे हीटचा त्रास होतो. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, पौष्टिक तर खाल्लंच पाहिजे, पण एखाद्या दुसऱ्यासाठी थोडीफार ॲडजस्टमेंट करावीच लागते. त्यामुळे आज मी सांबारसाठी ना थोडीशी मूगडाळ आणि थोडीशी तूरडाळ घेतलेली आहे. तर पूर्ण मूगडाळीचं सांबार केलं ना चव वेगळी लागते, पण सगळ्यांसाठी थोडीफार ॲडजस्टमेंट करावी लागते. तर प्रत्येकासाठी वेगवेगळं कुठे करत बसणार ना, त्यामुळे आहे त्यातच थोडीफार ॲडजस्ट करायचं आणि व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायचा. तर पप्पा बटाट्याची भाजी, डोसे वगैरे आधी खायचे आवडीने, पण त्यांना बटाटा, वांगी हे वगैरे थोडं कमी केलेलं आहे किंवा शक्यतो देतच नाही. पण बाकी सगळ्यांसाठी म्हणून यामध्ये भाज्या वगैरे घातलेल्या आहेत. तर मुलांसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. मुलं भाज्या वगैरे खायला बघत नाहीत, तर शक्यतो प्लेन डाळ करण्यापेक्षा सांबर वगैरे केलं तर आमटीसोबतही होतं आणि आपलं डोसा, इडली, उत्तप्पे यांच्याबरोबर देखील सांबर होतं. तर यामध्ये मीठ, हळद, थोडीशी मिरची पावडर आणि तेल. तर मिरची पावडर मी घालायची पूर्णपणे बंद केली होती पप्पांचं ऑपरेशन झाल्यापासून, पण आत्ता थोडी थोडी सुरुवात केली आहे, कारण त्यांना अगदीच म्हणजे पानसट द्यायला सुरुवात केली ना तशीच शरीराला सवय लागेल. मग इतरांना कसं होतं ना की फिकं फिकं खाऊन कंटाळतात, त्यामुळे आता थोडी थोडी सुरुवात केलेली आहे. अगदी झणझणीत असं नाही, पण आता खातात पप्पा तिखट. तर इकडे इडलीसाठी तर इडलीची भांडी काढलेली आहेत, तिकडे पाणी गरम करायला ठेवले. तर इडलीच्या भांड्याचा तिकडे तुम्हाला रंग बघू शकताय. तर केकच्या नादामध्ये अक्षरशः भांडं जळून गेलेलं आहे. तर केकची स्टोरी मी कधीतरी केक बनवताना नक्की शेअर करेन. तर बरेच लोक बघताना विचार करतील की ते इडलीचं पात्र एवढं काळं कसं काय झालंय. तर जिकडे लक्ष असायला पाहिजे तिकडे नसून कधी कधी लोकांचं एक तरी छोटीशी काय असे ना चूक काढायला भेटते का, काहीतरी कमी काढायला भेटतात काय, हे लक्ष असतं. त्यामुळे मी आधीच हे क्लिअर केलेलं आहे. तर भांडं ते जळालेलं आहे पूर्ण.
तर घासून घासून तेवढं तरी क्लिअर केलं. तर हे बघा, इडलीच्या साच्यांना तेल लावलं. एरवी मी तेल पाण्याचं मिश्रण लावायचे, पण आता तितका वेळ नाही आहे का, एकतर झोपही पूर्ण होत नाही. तर अगदी लवकर उठून सगळ्याच तयारी केली होती. तर इडलीच्या पात्रामध्ये म्हणजे त्या भांड्यात पाणी ठेवलं होतं गरम करायला, साच्यांना तेल लावून घेतलं. तर इडलीसाठी जे पीठ असतं ना ते घट्टच असायला पाहिजे. खूप पातळ जर आपण डोशासाठी पीठ बनवतो ना तसं केलं तर इडल्या घट्ट होतात, अजिबात त्या स्पंजी होत नाहीत. तर प्रत्येक वेळेस बघा मी त्या पळीमध्ये पीठ घेताना त्या डब्याला घासून घेते, म्हणजे असे टिपके वगैरे पडत नाहीत आणि पीठ इकडे तिकडे असं म्हणजे सांडत नाही. तर ते पदार्थ करायचा म्हणजे स्वयंपाक करताना काही आपल्या चांगल्या सवयी लावून घ्यायच्या. तर इडली बनवताना शक्यतो मी एकच वेळा बनवते, कारण बाकी सगळ्यांना मग कुरकुरीत डोसे वगैरे आवडतात. तर आशूला टिफिनसाठी वेगळं बनवणार आहे, आम्हाला नाश्त्यासाठी वेगळं. आणि पप्पा शक्यतो इडली सांबार वगैरे खातात आणि ते हेल्दी पण आहे, त्यामुळे एक फक्त एक कुकर म्हणजे एक भांडं इडली लावलेली आहे. बाकी या पिठामध्ये थोडं पाणी घातले. तर डोसे बनवताना किंवा आंबोळी बनवताना पीठ असं छान व्यवस्थित पातळ करायचं. तर घावण्यासारखं अगदी पातळ नाही, इडलीसारखं अगदी घट्ट नाही, तर मध्यम कन्सिस्टन्सीचं असं पीठ बनवून घ्यायचं. तर हे एक पीठ बनवलं ना बरं पडतं, मुलांच्या डब्याला असू दे, नाश्त्यासाठी असू दे किंवा इतर वेळेस पटकन संध्याकाळच्या वेळेस खायला बरं पडतं. तर एक दिवस पीठ बनवलं तर दोन दोन ते तीन दिवस नाश्ता आरामात बनतो. पण आमच्याकडे आता सवय झालेली आहे रोज काहीतरी वेगवेगळं. तर आज सॅटर्डे आहे, त्यामुळे आशूला म्हणजे टिफिनला असं हलकं फुलकं दिलं तर चालतं. रोजच्या टिफिनला काहीतरी म्हणजे चपाती भाजी, तर भाकरी वगैरे पण द्यायला सुरुवात करायला पाहिजे, कारण मुलांचं कसं आहे ना की भाकरी चपाती खायलाच बघत नाहीत. आणि चपाती तिन्ही टाईम चपाती शरीराला चांगली नसते, पौष्टिक नसते अजिबात, पचायला खूप जड होते. तर पूर्वीसारखे दिवसही नाही आहेत, पचनक्रियाही सगळ्यांची बिघडलेली आहे. तर ज्यांची चांगली आहेत त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, त्यांना काही फरक नाही पडत. पण वातावरणानुसार किंवा हवामानानुसार थोडेफार खाण्यापिण्यामध्ये बदल नक्कीच केले पाहिजेत. इकडे इडली वाफवली जाते. इकडे कुकर म्हणजे कुकरला सांबारची जी तयारी आहे ती होते, मग फोडणी दिली की सांबार तयार. तर आशूचं म्हणणं होतं की आज तरी मला नाश्त्याला काही देऊ नका, तर रोज त्या गोष्टींवरनं एक रडारडी असते. आणि खरंच आत्ताच्या ह्याच्यामध्ये ना ज्यांची मुलं व्यवस्थित खातात, मार न देता किंवा किरकिर न करता, ते आईवडील खरंच खूप सुखी आहेत. आणि जे मुलं खाण्यापिण्यामध्ये नखरे करतात ना ते आईवडील खरंच दुःखी असतात. म्हणजे तुमच्यापैकी असा कोणाचा अनुभव असेल तर नक्की सांगा. तर मेडिकलमध्ये मला इतके अनुभव येतात रोज, प्रत्येक पालक म्हणजे दहा जे कस्टमर पेशंट येतात ना त्यापैकी एक ते दोन तरी जणांचं, तीन चार जणांचं असं म्हणणं असतं खरं तर की मुलं खायला बघत नाहीत मॅडम, काहीतरी सांगा. तर मनातल्या मनात मी म्हणते की तुम्हीच आता मला काहीतरी सांगा.
कारण प्रत्येक ठिकाणी मुलांचे हे खूप नखरे आहेत. तर आपण सवय लावतो असं नाही काय, आता किती म्हणजे त्यांना मारा ओरडा किती स्ट्रिक्टली बिहेव जरी केलं ना तरी काय माहिती मुलांच्या खाण्यापिण्याच्या खूपच तक्रारी सुरू आहेत.
Disconnected.
तर आता इथे हे बघा, हे जे छोटंसं मिनी बन डोसे किंवा छोटे छोटे हे पॅनकेकसारखं बनवण्यासाठी हा तवा येतो, मी आधी देखील दाखवलेला आहे तुम्हाला. तर आशूला सुट्टी पडल्यानंतर यामध्ये मी काहीच बनवलं नव्हतं. तिकडे मस्त असे स्वीट बन डोसे बनवते. तर मैद्याचे पॅनकेक वगैरे देण्यापेक्षा ना हे एकदा ट्राय करून बघा, मुलं आवडीने खातात देखील आणि हे बनवायला सोपे आहेत, अजिबात जास्त तेलाचा वगैरे वापर होत नाही. तर आता मला वेळ झालेला त्यामुळे मी इथे थोडंसं तेल लावलेलं आहे. याऐवजी तुम तुम्ही थोडंसं तूप किंवा बटर लावलं तरीही चालेल. तर असा तवा नसेल तर आपले साधा डोश्याचा जो तवा आहे त्यामध्ये देखील हे छोटे छोटे आपण बन डोसे बनवू शकतो. मिनी स्पंज डोसे म्हटलं तरी चालेल. तर ते कसे बनवायचे मी पुढे थोडे बनवलेले आहेत, ते देखील नक्की सांगेन तुमच्यासोबत. तर तेल किंवा बटर लावायचं, थोडं थोडंसं पीठ घालायचं, थोडी साखर घालायची त्यामध्ये आणि पुन्हा वरतून थोडं पीठ घालायचं. म्हणजे आतली जी साखर आहे ना वाफेमुळे विरघळते आणि छान असे गोडूस लागतात चवीला. तर साखरेच्या ऐवजी तुम्ही चॉकलेट सिरप जे असतं ते, जॅम किंवा काही पण स्टफिंग असं आवडीनुसार करू शकता. तर इथे मी स्वीट बन अगदी शॉर्टकट पद्धतीने बनवलेले आहेत किंवा असेच बनवून त्याच्यावर थोडंसं मध वगैरे स्प्रेड केलं किंवा आता बरेच म्हणजे काय तर सिरप येतात गोड वगैरे. आणि तिखट जर बनवायचं असेल ना तर यामध्ये अशी बटाट्याची भाजी किंवा दुसरं काहीतरी स्टफिंग वगैरे देखील घालू शकता. तर एक साईडनं छान हे शेकून झाले की बाजू पलटी करायची. तर इथे मी हा पेपर घेतलेला आहे, रॅप पेपर. तर हा असं म्हणजे आशिषला मी तुम्ही बघितलेला आहे, बरेच टिफिन आहेत. तर स्टीलचे टिफिन माझ्याकडे दोन तीन आहेत. तर रोज काहीतरी वेगवेगळं मुलांना जरा बघून बरं वाटेल म्हणून रोजचा टिफिन त्याला चेंज करून देण्याचा प्रयत्न करते. तर आज फक्त एक तीन चार तासांची स्कूल आहे, त्यामुळे थोडंसं दिलं तरी चालतं. तरी छोटे छोटे कप्पे दिसतात त्यामध्ये मी बटाटा बटाटा नाही सॉरी केळीचे वेफर्स घालते. आणि हे जे स्वीट बन आहेत बनडोसे ते चार, असा आजचा आशूचा सॅटर्डेचा टिफिन आहे. तर तिकडे इडलीचं तयार झालेलं आहे, इडल्या तयार झालेल्या आहेत. इकडे कुकर देखील थंड झालेला, म्हणजे कुकर देखील झालेला आहे जवळपास. आता आमच्यासाठी डोसे तयार करून घेते. इकडे चटणीची तयारी करायची आहे. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसणाची पेस्ट होती तयार केलेली, ती आता या डब्यामध्ये शशीना म्हटलं जरा काढून द्या. तर आशूचा टिफिनची तयारी झाली ना मग काही टेन्शन नाही. तर आज अक्षरशः इतक्या लवकर मी किचनमध्ये आले होते.
आठच्या आत सगळ्यांसाठीचा नाश्ता, आशूचा टिफिन, त्याची तयारी आणि जवळपास जेवणाची तयारी असं झालं होतं. तर लवकर उठलं तर लवकर कामं होतात, पण सगळ्यात एक महत्त्वाचं ते म्हणजे आमची झोपच अजिबात पूर्ण होत नाही आहे. तर प्रोफेशनच असं आहे, त्यामध्ये काय करणार हा मोठा प्रश्न. तर हे बघा मस्त असा टिफिन आजचा. तर मुलं आवडीने खातात देखील आणि अजिबात तेलकट तळलेलं वगैरे काही नाही आहे, म्हणजे बन डोस्यामध्ये. नाहीतर तुम्ही म्हणणार केळीचे वेफर्स काय ते बेक केलेले होते की काय, तर केळीचे वेफर्स थोडेसे दिलेले आहेत, कारण मुलांना थोडंफार कधीतरी चालतं. आणि हे बघा तवा चांगला पाणी मारून पुसून घेतला. आणि मी डोसे बनवताना आशिषला खूप असं उत्सुकता असते, खूप असं कुतूहल वाटतं त्याला. आणि तो विचारत होता की मम्मा इतकं परफेक्ट शेप आणि असं राऊंड राऊंड कसं काय बनतं. मग त्याला सांगत होते इतक्या वर्षांची प्रॅक्टिस आहे, तू पण प्रॅक्टिस केलीस तर तुला पण नक्की जमेल. तर आपलं बघून बघून मुलंही शिकत असतात, त्यामुळे जरी मुलं काहीतरी शिकत असतील तर त्यांना आपण परमिशन द्यायची. तर असं बऱ्याच वेळेस असतं बघा की मध्ये मध्ये करू नकोस रे, कशाला वगैरे काय, पण मुलांनाही शिकवलं पाहिजे. तर आलं लसूण पेस्ट काढून डब्यामध्ये ठेवलेली आहे, तर आता पाच सहा दिवसांचं काही टेन्शन नाही आहे. तर बेसिक तयारी असेल ना, काम करणं खरंच खूप सोपं होतं. तर हे दिसतंय तितकं सोपं नाही आहे, इतकी धावपळ होते, इतकी धगधग होते. पण आता काही सवयी असतात, म्हणजे आता नाश्त्याला कसं व्यवस्थित सवय झाली पहिल्यापासून काही ना काहीतरी वेगळं करायची. आणि येशूच्या नावाला धन्यवाद की प्रत्येक कामामध्ये तुम्हाला सहाय्य करतो. आणि हे दिसतं तितकं खरंच सोपं नाही आहे, फक्त त्याची कृपा आहे. आणि ते एक मी जसं याच्या आधी देखील सांगितलं, ते एक मिळालेलं वरदान आहे. तर आनंदाने आणि मनातून एखादी गोष्ट केली ना तर त्या गोष्टीचा अजिबात कंटाळा येत नाही. तर पटापटा डोसे बनवून घेते. तसेच ना पण असे कुरकुरीत आवडतात, आशूला पण कुरकुरीत असे डोसे आवडतात. पण हल्ली ना म्हणजे थोडेफार त्याला सवय लावते काहीतरी, म्हणजे जबरदस्तीने आम्ही असं म्हणतो अरे हे खाऊन तरी बघ, मग त्यामुळे त्याला एक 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 अशा सवयी लागलेल्या आहेत. तर अशाची न्यू बॉटल बघा, तर मुलांना काय इंटरेस्ट असतो ते बघा. तर मुलं जशी जशी मोठी होतात ना तर आपली चॉईस, आपली आवड, आपली निवड ते सांगायला बोलायला शिकतात. तर आता आशूचंही असंच आहे की मला हे हवं आहे, ते हवं आहे किंवा माझी चॉईस. आधी कसं हा चला आम्ही जे चॉईस करू ते त्याला म्हणजे घ्यावंच लागायचं. पण आताची परिस्थिती खरंच खूप बदललेली आहे. तिकडे चहासाठी पाणी ठेवलेलं आहे, इकडे चटणीसाठी मी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या नारळाचा जो मी आणून ठेवलेला असतं विकत भुरा, ते फुटाणा डाळ, मिरची आणि मीठ. तर इकडल्या इकडे इडल्या देखील छान वाफवून झालेत. तर व्हिडिओ एडिट करत असताना थोडा गोंधळ होतो, शब्दांची इकडे तिकडे जराशी घसरण होते, त्यामुळे माफी असावी. इथे लसणाच्या चार पाकळ्या धुवून घातलेल्या आहेत चटणीमध्ये. तर घाई गडबडीमध्ये ना मी आज शेंगदाणे घालायलाच विसरले. शेंगदाण्याचं कूट होतं, म्हटलं पटकन ते घालूया, पण विसरायला झालं.
तर चहामध्ये आलं नाही घातलं तर चहा होत नाही अशी एक म्हणजे मनाची आता ती संकल्पनाच झाली आहे, इतकी त्या आल्याची सवय झाली आहे. तर मगाशी मी चटणीमध्ये मीठ घातलं नव्हतं, आत्ता घातलेलं आहे. तर इडली झाले, सांबर शिजलेलं आहे, फक्त फोडणी टाकायची आहे. आशूचा टिफिन तयार करून झाला, इकडे डोसे बनतायत, इकडे चहा बनतोय, चटणीची तयारी झाली. तर एका वेळेस झटा झटपट अशी सगळी कामं करावी लागतात. तर आधी तरी आशू खूप लहान होता त्यावेळेस मी जॉबसाठी बाहेर पडले. तर माझी खूप इच्छा आहे मनातून, माझे जे लग्न झाल्यानंतरचे काही अनुभव होते किंवा जॉब करतानाचे जे माझे अनुभव होते, तर जेव्हा वेळ मिळेल ना नक्की शेअर करेन. इकडे शशींना सांगितलं पटकन जरा चटणी वाटून द्या, चहा झालाय. तर शशी असले किंवा कोणतरी मदतीला असेल तर थोडीफार कामं हलकी होतात. म्हणजे आशूची तयारी किंवा बाकी, म्हणजे एकाने स्वयंपाकाचं बघितलं तर एकाने बाकी कामं वरवरची केली ना तर बरं पडतं. तर सांबर फोडणी टाकण्यासाठी तिकडे छोटा तडका पॅन ठेवलेला आहे. तर मस्त सांबर शिजलेला आहे, म्हणजे भाज्या सगळ्या छान शिजलेत. तर एक तीन ते चार शिट्टी करून घ्यायची, जास्तीत जास्त पाच शिट्ट्या करून घेतला तरीही चालतं. सगळ्या भाज्या अशा मस्त एकजीव झाल्या, छान शिजल्या ना सांबरला चवही छान लागते. तर आपण विकतचं सांबर बघतो ते खूप पातळ असतं, कारण एवढं असं सगळ्या भाज्या एवढी डाळ वगैरे त्यांना परवडायला देखील पाहिजे, आणि हॉटेलचं सांबर पातळ असतं छान असं. तर आपण घरात करताना थोडंफार म्हणजे जितक्याच तितकं बनवायचं असतं, त्यामुळे भरपूर भाज्या डाळ वगैरे जास्त घालून केलं तरी चालतं. तर याला फक्त लसणाची फोडणी दिली, म्हणजे आपण आमटी फोडणी टाकतो तसं, तर मस्त तिखट डाळ, व्हेजिटेबल डाळ अशी म्हणू शकता तुम्ही, तीही छान वाटते. म्हणजे जी मुलं भाज्या वगैरे खात नाहीत किंवा घरचे पण बरेच मेंबर असे असतात की ह्या भाज्या नको त्या भाज्या नको, तर सरळ डाळीमध्ये त्या भाज्या घालायच्या, शिजवायचं, म्हणजे मस्त हेल्दी आणि टेस्टी डाळ होते. तर या पॅनमध्ये थोडं तेल घातलेलं आहे, तेलामध्ये मेथीदाणे आणि मोहरी याची फक्त फोडणी म्हणजे तडका, आणि यामध्ये थोडं तेल घालायचं. सॉरी मी मगाशीच तेल घातलेलं, तर व्हिडिओ एडिट करता करता माझंच मला जरा गोंधळ होतो. तर लाल मिरची असते ना तीही फोडणीला टाकायची, कढीपत्ता असेल तोही घातला तरी सांबार चवीला छान लागतं. पण जसं मी सांगितलं घाई गडबड असेल तर जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये स्वयंपाक करण्याचा प्रयत्न असतो. तर सांबार मसाला किंवा कोणतेही कोरडे मसाले डायरेक्ट घालण्यापेक्षा थोडं पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्यामुळे काय होतं ना अशा गुठळ्या होत नाहीत. आणि हे बघा मस्त गरमागरम फोडणी ती देखील या सांबारमध्ये ओतलेली आहे, मीठ वगैरे आधीच घातले.
तर दुपारी जेवणासोबतही ही येईल दुपारच्या जेवणासोबत भातासोबत खाण्यासाठी, म्हणून यामध्ये मी चिंचेचा कोळ घातलेला नाही आहे, नाहीतर तुम्ही आवर्जून यामध्ये चिंचेचा कोळ घाला. मी हे एरवी घालायचे, पण पप्पांना जर आंबट वगैरे आता म्हणजे नको असतं, कारण त्यांची थोडी चव वगैरे बदलत असते. तर नेहमी आपलाच नाही तर इतरांचा विचार केला पाहिजे. मग आम्ही असे ॲडजस्टमेंट करतो आणि जे असेल ते सगळेजण ॲडजस्ट करून घेतात. तर सांबारमध्ये म्हणजे चिंच घातली तर चवीला छानच लागतं सांबार, पण काय होतं ना की दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत ते आंबट व्हायला सुरुवात होते सांबार. तर हे बघा, अगदी हलकी फुलकी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी इडली तयार झाली आहे. तर यापूर्वी तुम्ही माझा व्हिडिओ नसेल बघितला ना, तर इडलीचं पीठ कसं प्रमाण मी घेते, कसं भिजवते, कसं वाटते आणि पीठ कसं फर्मेंट करते, तर नक्की बघा तुम्ही. तर प्रत्येक वेळेस म्हणजे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा कोणताही सीझन असू दे, इनो सोडा काहीही न घालता अगदी उशिरा जरी डाळ तांदूळ भिजत घातला ना तरी परफेक्टच इडली डोसे होतात. आणि हे बघा, इथे चटणी देखील शशीने वाटून दिलेली आहे. तर हवं तितकं पाणी घालून चटणी एका भांड्यात काढली आहे. तर चटणीला देखील फोडणी द्यायची. डोसे बनवून झालेले आहे, तिकडे चहा तयार झालेला आहे. तर आज अळूवडीचा पण बेत असेल. तर सुरुवातीपासून ते सकाळची सुरुवात ते रात्रीपर्यंत इतके रेसिपीज होतात, इतके व्हिडिओज बनवावे लागतात. तर हे बघा, मी जसं मगाशी सांगितलं तसा तवा म्हणजे तसा पॅन तुमच्याकडे नसेल काही हरकत नाही, असे मस्त मिनी डोसे घालून घ्यायचे. तर हे पसरायचं नाही बॅटर, तर असं फक्त ओतत जायचं थोडं थोड्या अंतरावर. तर किती मस्त जाळीदार असे मिनी स्पंज डोसे होतात ते बघा. तर आता याच्यावर काही मी साखर वगैरे घालणार नाही आहे, कारण हे आम्ही आमच्यासोबत म्हणजे आम्हाला नाश्त्यासाठी बनवते. चटणीसाठी पुन्हा इथे तोच पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक दोन चमचे तेल घातले, यामध्ये मोहरी आणि जिरे. तरी कडे कढीपत्ता न तो वेळ नव्हता त्यामुळे फक्त जिरे मोहरीचा तडका दिलेला आहे. तरी बघा अगदी सहज इडल्या उचलतायत, अजिबात त्या साच्याला म्हणजे पीठ लागत नाही किंवा काही नाही. मस्त हलक्या हलक्या इडल्या तयार झालेल्या आहेत पांढऱ्या शुभ्र. तर रोज रोज काय वेगळं दाखवायचं, रोजचं जे रुटीन असतं म्हणजे डेली जे आपलं घरचे कामं असतात हेच दाखवावं लागतं, की कारण इतर बाकी बघितलेले आहे मी फिरण्याचे किंवा बाकी हे सोडून वेगळे ब्लॉग जर दाखवले तर त्याला इतका रिस्पॉन्स छान येत नाही. तर जशी मागणी तसा पुरवठा, म्हणून मी माझं डेली रुटीन, माझ्या रेसिपीज आणि काम करण्याची पद्धत, त्याबरोबर खूप साऱ्या टिप्स, माझे आचार विचार हे शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. आणि येशू कृपेनं खरंच चांगला रिस्पॉन्स आहे, तुमचं सहकार्य चांगलं आहे. तिकडे मिनी डोसे तयार झालेले आहेत, चहा तयार झालेला आहे, बाकी नाश्ता देखील तयार झालेला आहे. आता मी नाश्ता करायला घेतो. आशू स्कूलला गेलेला आहे.
बघा मस्त साऊथ इंडियन थाली तयार झालेली आहे.
या नाश्ता खूप छान झालेले, या नाश्ता करायला.
कसं झाले मम्मी? पप्पा? तर पप्पांना बाकी डोसा बिसा काय ना, पप्पा फक्त इडली आणि सांबार.
हा डोसा बघा,
म्हणजे स्पंज डोसा.
माझ्यासारखा आहे ना.
<laughs> तर या तुम्ही नाश्ता करायला. कसं झालं? आशा आहे आजच्या रेसिपीज, विचार आणि खूप साऱ्या टिप्स दिलेल्या तुम्हाला आवडल्या असतील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.